नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. देवळाने ग्रामपंचायत उपसरपंचपदी दत्तू पवार यांची निवड. बागलाण तालुक्यातल्या देवळाने ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी दत्तू पवार यांची बिनविरोध निवड झाली. मावळते उपसरपंच प्रभाकर पवार यांनी आवर्तनानुसार दिलेल्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी आज चौदा ऑगस्ट रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडली. निर्धारित वेळेत दत्तू पवार यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी ग्रामसेवक बी पी हिरे यांनी त्यांची उपसरपंच म्हणून घोषणा केली. त्यानंतर सरपंच उन्नती शिरसाट यांनी त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या प्रक्रियेदरम्यान ग्रामपंचायत सदस्य केदार शिरसाट, जंगलू कुवर, ताई कुवर, प्रणाली पवार, सुरेखा पवार आदी उपस्थित होते. मावळते उपसरपंच प्रभाकर पवार हे वैद्यकीय कारणास्तव अनुपस्थित होते. दत्तू पवार यांची निवडीची घोषणा होताच ग्रामपंचायत परिसरात गुलाल उधळून व पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी विविध कार्यकारी सोसायटीचे सभापती काशीनाथ आहिरे, उपसभापती बाजीराव ढेपले, नंदकिशोर पवार, कारभारी दहाडदे, अशोक ढोमसे, खुमानसिंग पवार, भाऊसिंग पवार, गोकुळ पवार, युवराज पवार, दीपक वाघ, समाधान पळसे, जवानसिंग सूर्यवंशी, हिरामन बच्छाव, नतू घोडे यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.